नमस्कार, आज या ठिकाणी आपण सर्वात पौष्टिक भाकरी बनवणार आहे. चला आपण आता तयारीला लागू. पण तत्पूर्वी आपण सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज या ठिकाणी आपण अत्यंत पौष्टिक अशी भाकरीची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम टम्म अशी फुगना फुगणारी भाकरीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी चाळणीनं सुरुवातीला हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपण आज या ठिकाणी नाचणीपासून भाकरी बनवतो आहे. नाचणी खाण्याचे आपल्या आरोग्याला खूप सारे फायदे आहेत. नाचणी खान खाल्ल्यामुळे काय होतं तर वजन नियंत्रित राहते, कोलेस्ट्रॉल कमी होते. नाचणीचे आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्व आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही जर या पद्धतीची भाकरी जर दुधासोबत खाल्ली किंवा भाजीसोबत खाल्ली तर अनेक पौष्टिक असे घटक आपल्याला या भाकरीमधून शरीरामध्ये जातात. आता आपल्याला घट्ट असा गोळा करायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी आपण जशी ज्वारीची भाकरी करतोय ना अगदी तशीच भाकरी आपल्याला करायची आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि नंतर असा गोल उंडा करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या साईजची भाकरी करायची आहे ना तेवढ्या साईजचा उंडा आपल्याला बनवायचा आहे. हाडं जर मजबूत करायचे असतील तर तुम्हाला हाडं मजबूत करण्यासाठी तुम्हाला नाचणीच्या भाकरीचे सेवन करणे अत्यंत गरजेचे आहे. खाली मी थोडंसं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर उंडा केला होता तो त्याच्यावर ठेवून असा आपल्याला हलक्याशा हाताने थापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने ह्या उंडा आहे तो थापला आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही हाताचा वापर करायचा आहे आणि उजव्या साईडकडून डाव्या साईड म्हणजे डाव्या साईडकडून उजव्या साईडकडे आपल्याला गोल गोल फिरवत जायचं आहे आणि एकदम पातळ अशी आपल्याला ही नाचणीची भाकरी करायची आहे. नाचणीचे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते, तसेच केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली असते ही नाचणीची भाकरी. आता मी लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. ज्यावेळेस तवा गरम होईल ना त्यावेळेस आपल्याला भाकरी या तव्यामध्ये टाकायची आहे. गर्भवती स्त्रियांसाठी तसेच लहान मुलांसाठी सुद्धा अत्यंत पौष्टिक अशी ही नाचणी आहे. आता मी ही नाचणीची भाकरी तव्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडंसं गरम झाली की आपल्याला वरून पाणी लावायचं आहे. जशी ज्वारीची भाकरी करतोय ना तशीच सेम आपल्याला ही नाचणीची भाकरी करायची आहे आणि पाणी आपल्याला ज्या साई ज्या साईडनं टाकले आहे त्याच्या विरुद्ध साईडला वरच्या साईडला पाणी लावायचं आहे आणि खालच्या साईडला ते आपोआप म्हणजे खालच्या साईडनं भाजते, खालच्या साईडनं काही पाणी वगैरे लावायची गरज नसते. लहान मुलांसाठी तर भाकरीचे सेवन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते किंवा महत्त्वाचे आहे. नाचणी आपण दुधामध्ये मिक्स करून लहान मुलांना लहान वयापासून जर दिले तर त्यांची हाडे मजबूत होतात. आता ही थोडासा ओलसरपणा कमी झाला की आपल्याला ह्याची साईड आहे ती पलटी करायची आहे.
आता ह्याचा ड्रायनेस आलेला आहे. आता आपण ही भाकरी उलटी केलेली आहे. आता जोपर्यंत खालच्या साईडनं भाजत नाही तोपर्यंत आपल्याला आता ही पलटी करायची नाही. तुमचे वजन नियंत्रित होण्यासाठी नाचणीच्या भाकरीचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे. जसे तुम तसेच तुम्हाला बी पी शुगरचा जरी त्रास असेल तर शुगरचा पेशंटसुद्धा ही भाकरी खाऊ शकतो, कारण शुगरसुद्धा नियंत्रित या भाकरीमध्ये होते. आता खालची साईड आपल्याला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. थोडंसं दाबायचं आहे म्हणजे खालच्या साईडनं व्यवस्थित अशी पचली जाते. पचली का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला खालून ओपन करून बघायचे आहे की व्यवस्थितपणे पचली का नाही. थोड्याशा एका साईडला थोडंसं कच्चापणा राहिलेला आहे, त्यासाठी त्या साईडला मी ही भाकरी टाकलेली आहे. आता आपल्याला जोपर्यंत खालची साईड भाजत नाही तोपर्यंत आपल्याला ही उलटी करायची नाही. अजून थोडीशी राहिलेली आहे. लोखंडी तवा जरा पातळ असल्यामुळे आपल्याला थोडंसं सारखं आपल्याला चेक करत राहायचं आहे की व्यवस्थितपणे खालून भाजली का नाही. तुम्ही बघू शकता की मस्त अशी आपली भाकरी फुगलेली आहे. दोन मिनटं आपल्याला अशीच ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं तर व्यवस्थित अशी ही भाकरी पचली जाते, म्हणजे भाजली जाते. आणि जिथून कुठून हवा जात असेल तिथं उलताना ठेवायचं आहे. आणि ही बघा किती छान अशी आपली भाकरी बनवून तयार झालेली आहे. थोडासा तवा पातळ असल्यामुळे काय होतं, आपली भाकरी पातळ झाली तर थोडी करपते, पण काही प्रॉब्लेम नाही. कच्चं राहण्यापेक्षा करपल्याला कधीही चांगलं असते. आणि तशी पण कुरकुरीत बनवायची असेल तर अशा पद्धतीने जर भाजली तर खूप छान अशी चव ह्या भाकरीला येते. तुम्ही सुद्धा ही अत्यंत पौष्टिक भाकरी घरी बनवा आणि आमची व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.